Hi friends, मी सध्या एकटाच आहे. जसं काल तुम्हाला बोललेलो की आज आम्ही तुळशीचं लग्न जे आहे आपण करणार आहोत आणि तुम्हाला दाखवणार सुद्धा आहोत की आपण कसं सेलिब्रेट करतो तुळशीचं लग्न आणि कसं सजवतो तुळशीला, आपण सगळं कसं दाखवतो आणि ते आता सध्या मी तुम्हाला दाखवणार आहे. पण आता वेदिका सध्या नाही, वेदिका ऑफिसला गेली आहे आणि मी आज सध्या वर्क फ्रॉम होम असल्यामुळे मला काय वेदिका बोलून गेली की ऑलरेडी तू शूट करणार आहेस, त्याच्यामुळे मी आता शूट करतोय. आणि दीदी पण आली खास करून ते तुळस सजवायला. तुम्हाला दाखवतो तुळस कशी आम्ही सजवतो, म्हणजे पूर्णपणे आपल्याकडे तुळस ऑलरेडी ती असतेच, म्हणजे प्रत्येकाच्या घरामध्ये तुळस ही असतेच. आणि आपण तिला त्या काय म्हणतात त्याला गं, हा दीदी, सो दीदी पण आली.
काय?
ह्याला काय म्हणतात ह्याला, ह्या कुंडीला आपण ऑलरेडी गेरू लावून घेतलाय.
कुंडी.
गेरू का लावायचा, कारण की त्याला आपण सजवायला जरा तो जास्त काय म्हणतात त्याला उठून दिसतो. जेव्हा आपण चुना वगैरे लावतो त्याला, व्हाईट कलर वगैरे लावतो, तेव्हा तो उठून एकदम चांगला दिसतो. त्याच्यामुळे आता बघा दीदी कशी सजवत त्याला. ठीक आहे, हा मग. सो अशा प्रकारे अशी ही तुळस आहे जी आम्ही ऑलरेडी गेरू लावून ठेवला तिला आणि ती सुकायला ठेवली होती. ठीक आहे, आता दीदी ह्याला चुना लावते, बरोबर ना?
जुन्यानी सजवली पहिली पद्धत होती ना.
चुना म्हणजे आपली एक बेसिक डिझाईन असेल टिपक्या टिपक्यांची, ते तुम्हाला माहिती असेल सगळ्यांना.
पहिलं स्वस्तिक.
पहिला स्वस्तिक काढते ती. सो गाईज, आता दीदी गणपती आणि सरस्वतीचं काय फोटो जो मुंडाळा टाईप ते लावते.
हम्म.
आणि ओव्हरऑल असा लुक आहे सध्या. मी जसं मगाशी तुम्हाला बोललेलो की व्हाईट व्हाईट टिपक्यांचा एक बेसिक डिझाईन, बट बघा ना काय मस्त वाटतंय ते. आणि हे आपण उसाचं ते वरचं टोक असतं ना ते लावतो, त्याला काय म्हणतात मला नाही माहिती, तुम्ही समजून घ्या आता मला पण, ठीक आहे. <laughs> म्हणजे असा ओव्हरऑल आपला लुक असणार आहे आज तुळशीचा. ते छान वाटते बघा ना.
सुरेखाच येते लोटायला.
आणि हे
प्रिया येते.
म्हणजे हे मॅन्डेटरी आहे गोष्ट जी तुळशीमध्ये असं ठेवायचं असतं.
छोटी वाली फुलगी. म्हणजे असं हा.
आणि नंतर लग्नानंतर असं म्हणतात की लुटतात, म्हणजे येऊन ते उचलायचं असं.
लुटतात. हा, म्हणजे ते घ्यायचं असं.
आता हे मला एक्झॅक्टली माहिती नाही का ठेवतात, पण कोणाला माहिती असेल तर do let me know in comment की का ठेवतात आणि कशाला ठेवतात. ओके,
अरे ते देवीचं नैवेद्य येतो.
अच्छा, असं की हे देवीचं नैवेद्य आहे, पण मग हे लुटतात का?
हा, ओटी भरतो तिची, चिंच आवळ लुटतात.
मग ओटी भरतात म्हणते मम्मी.
अजून भरायची ओटी.
देवीची ओटी भरणार आता.
आता देवीची ओटी भरायची म्हणते, पण आता हे कापते.
तुळशी भरायची अजून.
हे प्रसाद असतो तो या दिवसाचा,
कुरमुरे.
कुरमुरे असतो, दाखवता मग एक मिनिट. हे कुठे गेले कुरमुरे? हा हे बघ, हे कुरमुरे, हे काय बत्ताशे आहे ना म्हणतात त्याला. आणि हे जसं मगाचा नैवेद्य टाईप होतं ते. आणि ऊस त्याचे छोटे छोटे कापले. आज नवरदेव पण येणार होते, पण नवरदेवांना सुट्टी नाही भेटली. आपले नवरदेव तुम्हाला माहिती असेल कसा, जसं आम्ही कालच रिव्हील केलं तुम्हाला की आप्पीचं लग्न आहे, म्हणजे माझ्या भावाचं लग्न आहे, माझा मोठा भाऊ आहे तो, त्याचं लग्न आहे. आणि पण असं म्हणतात की तुळशीचं लग्न, ज्याचं लग्न असतं ना तो असला पाहिजे, ठीक आहे. पण तो अनफॉर्च्युनेटली नाही, त्याला सुट्टी नाही भेटली. ॲक्च्युली तो येणार होता, म्हणजे तो लवकर गेला होता त्यासाठीच, पण नाही जमलं त्याला. ठीक आहे, एनिवेज तो येईल, तोपर्यंत कदाचित लग्न झालेलं पण असेल. आता वेदिका पण निघाली असेल, आता वाजले ऑलमोस्ट 7:30, तर निघाली पण असेल. सो आपण तिला पण थोड्या वेळात भेटूच, ठीक आहे. आपण कनेक्ट करू तोपर्यंत, थांबा. आम्ही अक्षता ज्या आहेत त्या रेडी करतोय, त्या कलरवाल्या असतात ना तसंवाल्या करतोय. म्हणजे कसं एकदम रिअलिस्टिक वाटलं पाहिजे. लग्न करायचं तर एकदम पद्धतशीर करायचं. काय काय दीदी?
हम्म.
हां का वैदू?
मग वाटलं पाहिजे ना लग्न आहे म्हणून. आहे ना वैदू? हा कलर घेते मी.
आणि हे ओव्हरऑल असा लुक आहे. अजून मंगळसूत्र पण घालायचं दीदी?
हो.
हां.
अजून ओटी भरायची अजून.
आणि हे कळस ठेवलाय, छान वाटतंय, तसं मस्त वाटतंय. मिक्स पण करते लगेच.
हा, ते सुक असं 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 ठेवलं तरी सुकतंय.
हो वा, मम्मीने बघा वाट, म्हणजे
तिचं लक्ष नव्हतं.
कलर असा मस्तपैकी टाकलेला आहे तिथे.
ए ना, आपी ना आला आपल्या ज्याचं लग्न आहे तो नवरदेव कुठे आहे?
नवरदेव सध्या नाही आलेले आहेत, नवरदेवाला सुट्टी नाही भेटली आज. हाय गाईस, आता सगळं झालंय ऑलमोस्ट, ठीक आहे. फक्त आता एक मम्मीची ओटी भरायची फक्त बाकी होती. आता मम्मी ओटी भरते, मी तुम्हाला दाखवतो. वेट. आता सध्या घाम पण खूप आला, म्हणजे पूर्ण फॅन बिन सगळं बंद केलेत आणि ते बत्ती लावले, त्याच्यामुळे जरा ती जाऊ नये म्हणून मग जरा फॅन बंद केला, त्याच्यामुळे जास्त घाम पण आलाय. वेट, तुम्हाला दाखवतो मी, मम्मी ओटी भरते. Finally guys, madam is here.
Hi.
आलेली आहे आमची बाय कामावरून, ठीक आहे.
कामावर झालं.
येस. आणि आता आम्ही पटकन पूजा करून घेतो.
ऑलमोस्ट सगळं झालेलं आहे.
येस.
फक्त आता
आता फक्त लग्न लावायचं बाकी आहे. पप्पा येते, पप्पा जरा बाहेर गेलेत, पप्पा आले की लगेच चालू करू. सगळे काय मंडळी पण आलेली आहेत बाहेर, सगळे आलेले आहेत, सगळे वराडी,
बाहेर सगळे आले. काय बोलतात, काय बोलतात,
वराड्यांना दाखवतो.
सगळे वराडी आलेले आहेत.
सगळे मराठी बाहेर आलेले आहेत.
येस, तो पण दाखवतो जरा कसे आहेत, काय किती पोरं आलेत, काय आले ते.
तुम्हाला थांबा, तो पण दाखवेल इकडे.
आणि मग
येस येस, आणि एक्साइटमेंट बघा सगळ्यांची. जसं की आम्ही तुम्हाला काल बोलत होतो की म्हणजे हा एक्सपिरियन्स वेगळा असतो, तसंच हा एक्सपिरियन्स तुम्हाला थांबा ते दाखवेल बाहेर.
येस येस, हा एक मिनिट जरा करा. हाय हाय, हे बघा, ही रांगोळी काढते ऋतू. हाय.
दीदी, लवकर आवर, आपल्या फटाके फोडायचे.
असा आहे, आपण इथं दरवर्षी ठेवतो असे तुळस. आणि मग आपण हे बघा गाईस, आता आम्ही अक्षता वाटतोय सगळ्यांना. सगळी मंडळी पण जमलेली आहेत. आता हे अंतरपाट अंतरा सगळं एकदम सेट सेट आहे सगळं. हे आमचे भटजी, हे आमचे दोन भटजी अंतरपाट घेऊन रेडी आहेत. आमच्या मॅडम
आहे का, आहे का?
आमचा नवरदेव आहे आणि आता चालू लग्न चालू करतो आम्ही. चला. अजून किती? हे थांब साईड
ही सुरसुरी बघा कुठे. गाईज, फायनली आता तुळशीचं लग्न पण झालेलं आहे आणि हेच तुम्हाला आम्ही काल व्लॉग मध्ये बोलत होतो की म्हणजे हा एक एक्सपिरियन्स जो आहे ना, म्हणजे इथला मेन गोष्ट माझ्या घरी तर नाही असं एवढं नाही.
झालेला आहे. खूप भारी वाटतं. हा, म्हणजे चाळीतलं जे सेलिब्रेशन असतं, प्रत्येक सण, प्रत्येक मुवमेंट, प्रत्येक इव्हेंट कसा भारी असतो ना, तो असा असतो.
हा हा ऍक्च्युली
ठीक आहे, भले काय म्हणतात त्याला, दिवाळी असो किंवा नसो किंवा कुठलाही कार्यक्रम असो, चांगलाच होतो, मस्त होतो आणि त्याच्यामध्ये मजा पण येते.
हा
ठीक आहे, हा
म्हणजे मजा असते. आता सगळे इव्हन खाली अजून पण फटाकडे फोडतायत, चालू आहे.
अजून पण चालू आहे, फटाके फोडत आहेत.
म्हणजे तुळशीचं लग्न म्हणजे
हा मस्त असतं, मजा असते. ठीक आहे. आणि मेन गोष्ट, हा मुहूर्त असा आहे ना की तुळशीचं लग्न झाल्यानंतरच सगळे लग्न, मेन मेन जी लग्न ती चालू होतात.
नंतरच सगळे मुहूर्त आणि हा
ठीक आहे. आणि तसंच आता आपल्या भावाचं पण आहे.
आपल्या घरी पण तसंच आहे.
ठीक आहे. म्हणजे आपण एंगेजमेंट पण भावाची तुळशीच्या लग्नानंतरच ठरवलेलं आहे. ठीक आहे. त्याप्रमाणे हा एवढा महत्त्वाचा सण असतो. असं काय, बरोबर ना?
हा बरोबर, सणच झाला हा.
हा महत्त्वाचा सण असतो. ठीक आहे. जसं आम्ही तुम्हाला दाखवलं की आम्ही किती मजा करतो, काय करतो.
येस, आम्ही खूप मजा केली माहितीये का.
आणि हे मागच्या वर्षी, हा काय काय साहेबांनी अक्षता अक्षता अक्षता, हा हा नाही नाही, मंगळाष्टका, मंगळाष्टका.
आणि साहेबाने काय म्हणतात ते काय म्हणतात, अक्षताच ना, हा खूप छान बोलतो, मला म्हणजे खूप आवडतं. अच्छा मंगळ
अच्छा म्हणतं म्हणजे मंगळाष्टका.
ते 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 कसं मला ऍक्च्युली ना हे हे हे
ते ऍक्सेंट, तो ऍक्सेंट आहे ना जरा वेगळा आहे, म्हणजे तो बोलताना जरा भारी वाटतं. म्हणजे ते तुम्हाला बघितलं असेल तुम्ही आता व्हिडिओमध्ये की कसा बोलतो मी, काय बोलतो.
हा
तुम्हाला पण येत असेल ऑब्विस आहे ते भाई, एक नंबर वाटतं ते बोलायला जेव्हा तुळशीचं लग्न असतं तेव्हा.
आणि हा
आणि तेव्हा तर मेन मौका भेटतो आपल्याला तुळशीच्या लग्नामध्ये सगळं बोलायला.
हा कधीतरीच त्याला बोलतो, म्हणजे ते पण तुळशीच्या लग्नाला.
हा येस,
आणि हा जो म्हणजे असं जे होतं ना ते लास्ट इयर पण सेम होतं, फक्त एवढंच की तुम्हाला म्हटलं आम्ही कॅप्चर नाही केलं.
हा दरवर्षी सेम असतं, दरवर्षी सेम असतं.
हा इव्हन दरवर्षी सुद्धा असतं.
आता आमचे मेंबर वाढलेत, आता नेक्स्ट इयर अजून एक मेंबर वाढेल, त्याला पण आपण welcome करूच.
नेक्स्ट इयर अजून एक मेंबर वाढेल.
ठीक आहे.
येस,
आणि असा काही आमचा एक्सपिरियन्स होता तुळशीच्या लग्नाचा. सो तुम्ही सुद्धा एन्जॉय केला असेल आणि असेच कॉन्टेंट आपण शूट करतो, तर तुम्ही सुद्धा आम्हाला फॉलो करा, सबस्क्राईब करा.
एन्जॉय कराल. येस,
तुमच्या, जसं मी काल तुम्हाला म्हणालो की तुमच्या फ्रेंड्सला, फॅमिलीला पण सांगा सबस्क्राईब करायला आम्हाला, जेणेकरून आम्हाला पण मोटिवेशन भेटेल आणि तुम्हाला मराठी कल्चर दाखवायला आम्हाला अजून आवडेल, चांगलं वाटेल.
आम्हाला खूप आवडेल.
ठीक आहे. आणि आता एक मेन गोष्ट अशी झाली आहे, मगापासून आम्ही अर्णव अर्णव करतोय.
हा
अर्णवनी पण आम्हाला बघून मगापासून तो त्याला पण मामा मला तुझ्यावर ब्लॉग करायचा आहे, मामा तुझ्या अर्णव काय करायचं तुला?
हा तो चालू आहे म्हणजे त्याचं, हा तुझ्यासोबत ब्लॉग करायचा.
हा इकडे काय करायचंय? काय दाखव दाखव काय करतो तू, काय करतोय तो बघू.
चालू काय? थांबा थांबा, तो हे करतोय, चालू केलेलं आहे.
थांब थांब, हा कर, चालू कर, बोल.
Hi guys,
Hi guys.
हा
मामी कुठे? मामीला दाखव. अरे मामी इकडे आहे. हाय.
हाय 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 टीम.
अशा तऱ्हेने अर्णव ब्लॉग करतोय.
अर्णव आम्हाला बघून अर्णवनी पण चालू केलं म्हणजे.
आणि हा म्हणजे तुम्ही अर्णवचा पण आम्ही लवकरच चॅनल आम्ही तुम्हाला सांगू, तो आपण एक असं एकदम मस्त <laughs> डिस्क्रिप्शन मध्ये टाकू.
हा चॅनल आम्ही ओपन करू. येस, ती पण आता लिंक तुम्हाला आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊ. येस, है ना अर्णव?
हा.
ठीक आहे, चालेल गाईस.
येस,
सो अशा तऱ्हेने एंड करतोय.
तर आपण हा इथेच व्लॉग आता एंड करूया.
एंड
बराच वेळ झाला, आता आपण इथे व्लॉग एंड करून टाकूया.
हा
भेटूया आपण तुम्हाला लवकरच. तोपर्यंत तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट सुद्धा करा.
येस, कमेंट सुद्धा करा की तुम्हाला कसं वाटलं.
येस,
तुम्ही जेवढं जास्त कमेंट कराल ना तेवढं आम्हाला पण म्हणजे अजून मोटिवेट.
ठीक आहे.
तर ठीक आहे गाईस, आता आपण व्लॉग एंड करूया.
येस,
ब्लॉग एंड
चलो मिलते आपण तुम्हाला.
तुम्हाला.
बघितलं?
आम्हाला कॉपी करतोय भाई, बोल बोल.
हा कॉपीराईट लागला तर आमची चुकी नाहीये, ह्याची चुकी आहे. आर्नव <laughs>
हा, ब्लॉग एंड करूया आपण.
येस, आपण ब्लॉग एंड करूया.
हा आता व्लॉग्स अर्णव सुद्धा व्लॉग एंड करतोय. भेटूया आपण तुम्हाला नेक्स्ट व्लॉग मध्ये. Till then do like, share and subscribe.
Subscribe, bye.
Bye.